नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. खंड एक, पूर्वयोग, उपभाग त्यांच्या पूर्वजन्माची कथा. पूर्वयोगाचा अर्थ आहे की त्यांनी पूर्वी पूर्वजन्मी केलेली कर्मे. प्राचीन काळी भगवान बुद्ध चे समयी गंगा नदीच्या काठी एका आश्रमात एक फार मोठा भिक्षू संघ वास्तव्य करीत होता. व्रताचारी आणि शील संपन्न ते भिक्षू प्रातःकाळी उठून बुद्ध गुणांचे स्मरण करीत असत. संपूर्ण अंगण झाडून काढीत व केर कचरा एकत्र करीत असत. एके दिवशी एका भिक्षूने कोण्या एका श्रामणेरास तो कचरा फेकून देण्यास सांगितले, परंतु त्याने त्याच्या आज्ञेकडे मुद्दामच कानाडोळा केला. दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदा सांगितल्यानंतर सुद्धा त्याने त्याकडे मुळीच लक्ष दिले नाही. हे पाहून हा श्रामणेर फारच उद्धट आहे असा विचार मनात येताच रागाच्या भरात भिक्षूने त्या श्रामणेरास झाडूच्या दांड्याचा एक फटका मारला. तेव्हा त्याने भीतीमुळे रडत रडत कचरा फेकत असता आपल्या मनाशी असा संकल्प केला की जोपर्यंत मला निर्वाणपद प्राप्त होत नाही तोपर्यंत मी हे साफसफाईचे पुण्यकर्म करीत राहीन व त्यामुळे होणाऱ्या या फलप्राप्तीच्या योगाने जेथे जेथे माझा पुनर्जन्म होईल तेथे तेथे मी तळपणाऱ्या सूर्याप्रमाणे अत्यंत तेजस्वी होईल. कचरा फेकून तो स्नानासाठी गंगा नदीच्या तीरावर गेला. गंगेचे शब्दायाम शब्दायमान असे तरंग पाहून त्याने पुन्हा दुसरा संकल्प असा केला की जेथे जेथे मी जन्म घेईन तेथे तेथे मी या लाटांच्या जलद वेगाप्रमाणे प्रत्युत्पन्नमती आणि प्रतिभा संपन्न होईन. तो भिक्षू देखील झाडूच्या ठिकाणी झाडू ठेवून स्नानासाठी गंगेच्या घाटावर जात असता त्याने त्या श्रामणेराचा वरील संकल्प ऐकला.
आणि आपल्या मनाशीच विचार करू लागला की हा श्रामणेर माझ्यामुळे प्रेरित होऊन जर असा संकल्प करीत आहे तर मला का त्याची फळप्राप्ती होणार नाही? असे म्हणून त्या भिक्षूने देखील असा संकल्प केला की मी सुद्धा जेथे जेथे जन्म घेईन तेथे तेथे गंगेच्या लाटांच्या तरंगाप्रमाणे प्रत्युत्पन्नमती होऊन आणि त्यांनी विचारलेल्या समस्त प्रश्नांचा उकल करून सांगण्यास समर्थ होईल. देवलोक आणि मानवलोकात जन्म घेत घेत त्या दोघांनीही एक बुद्धांतर व्यतीत केले. तेव्हा त्यांच्या जन्माजन्मांतराच्या परिभ्रमण अवस्थेत तथागत बुद्धाने सुद्धा त्या दोघांना पाहिले आणि मोगलीपुत्र तिष्य स्थविरास पाहून जसे भाकीत केले होते तसेच त्यांच्या संबंधी देखील भाकीत केले की माझ्या महापरिनिर्वाणानंतर पाचशे वर्षांनी हे दोघेही जन्मास येतील आणि ज्या धर्म विनया विनयाचे मी सूक्ष्म सूक्ष्मपणे निरूपण केले त्यांचे प्रश्नोत्तरे, उपमा आणि युक्तिवादाच्या सहाय्याने स्पष्टीकरण करतील. त्यानुसार त्या दोघांपैकी श्रामणेर हा जंबूद्वीपातील सागर नावाच्या नगरीचा मिलिंद नावाने प्रसिद्ध पावलेला राजा झाला. तो मोठा पांडित्य, चतुर, बुद्धिमान आणि समर्थ असा शासक होता. तो भूत, भविष्य आणि वर्तमान अशा तीनही युगांच्या बाबतीत जागरूक होता. त्याने स्वतः अनेक विद्यांचा अभ्यास केला होता, जसे श्रुती, स्मृती, सांख्य, योग, न्याय, वैशेषिक, गणित, संगीत, वैद्यक, वेद, सर्व पुराणे, इतिहास, ज्योतिष, मंत्रविद्या, तर्क, तंत्र, युद्धविद्या, छंद व सामु सामुद्रिक अशा एकोणावीस विद्यांमध्ये तो पारंगत होता. वादविवादात अद्वितीय आणि अजिंक्य असा होता. तो सर्व तीर्थंकरांमध्ये श्रेष्ठ मानल्या जात जात होता. प्रज्ञा, बल, वेग, शौर्य, धन, भोग इत्यादी सर्व बाबींमध्ये संपूर्ण जंबूद्वीपात राजा मिलिंदाची बरोबरी करू शकेल असा कोणीही नव्हता. तो अफाट संपत्तीचा धनी आणि उन्नतिशील होता. त्याचा सेनेचा व वाहनाचा तर अंतच नव्हता.
जेव्हा एके दिवशी आपल्या अनंत अशा चतुरंगी सेनेचे निरीक्षण करण्याच्या हेतूने राजा मिलिंद नगराबाहेर पडला, सेनेची पाहणी करू होताच त्या वादप्रिय राजाने लोकायात वितंडवादी लोकांशी वार्तालाप करण्याच्या उद्देशाने सूर्याकडे पाहिले आणि आपल्या मंत्र्यांना उद्देशून तो म्हणाला, सूर्यास्ताला अजून बराच अवकाश आहे, तोपर्यंत आपण काय करावे? ज्यांच्यासह नगरात जाऊन वार्तालाप केल्यास तो माझ्या शंका कुशंकाचे निरसन करू शकेल असा कोणी एखादा सम्यक संबुद्धाचे सिद्धांत जाणणारा श्रमण, ब्राह्मण किंवा गणाचार्य पंडित पंडित आहे का? राजाचे हे उद्गार ऐकून पाचशे यवनांनी त्यांना सांगितले की महाराज, असे असे सहा पंडित आहेत. एक पुरण कस्सप, दोन मक्खली गोसाल, तीन निगंठनाथ पुत्त, चार संजय वेलुटीपुत्त, पाच अजित केसकंबली आणि सहा ककुध कच्चान. ते संघनायक, गणनायक, गणाचार्य, प्राज्ञ आणि तीर्थकर आहेत. लोकात त्यांचा फार मान आहे. तेव्हा हे महाराज, आपण त्यांच्याकडे जावे आणि आपल्या शंकांचे निरसन करावे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.